सासूरवास हा शब्द गुरुजीला शिकवाय सुद्धा पुस्तकात राहिला नाही. गुरुजी काय शिकील, त्यालाही सासूरवासच आहे. तो गुरुजी काय वांग सासूरवास शिकील, त्यालाही सासूरवासच आहे. काल 3 चपात्या नेल्या ते आणि 4 चालवल्या, एक कोल्हा द्यायचे, त्यालाही सासूरवास आहे. सासूरवास नाही तुम्हाला. 15 वर्षापूर्वी महिला मंडळ मुलीचा बाप मुलीला दिवाळीला जर न्यायला आला तर नवरदेवाकडची माणसं त्याला चहा देत नव्हती, पाणी पित नव्हता. तो मुलीला भेटायचा तर त्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारानं 2 रुपयाची नोट ओली व्हायची आणि मुलीला द्यायचा. आज आम्ही कोटी रुपयाचे बंगले बांधलेत आणि आमच्या बापाचा चहा तुम्ही बंद केलाय तरी आम्ही तक्रार करीना. याच्यातले जेवढे श्रीमंत माणसं बसलेत कीर्तनाला, एकालाही घरी चहा नाहीये सकाळी. लबाड बोलायचं नाही. हे चहा घरी पित नाही, लय दरिद्री श्रीमंत माणसं, लय हलकट. हे फक्त कडक कपड्यानं झाकून जातात, नाही तर लय भांगार. हे फक्त मोठ्याचं हे बनवून झाकून जात, नाही तर हे घरी चहा नाही पिती. हे सकाळीच हॉटेल पुढं. आणि चहा काय मोठ्याचा पितात काही, गरीबाचा, सुताराचा, गावंड्याचा, जे इटा रचाय जात्यात त्यांचा चहा पिते. अशी दरिद्री बसत्या खुर्चीवर. आणि मग ते सुतार गौंडी फुगीर राहते, ते 300 रुपये रोजाचे माणसं. दादा चहा घ्या. <laughs> द्या दादा, नाव काय त्याचं? दादा चहा घ्या ना. <laughs> द्या ना. आणि चहा प्याता प्याता दादा म्हणतो, थोरल्या मुलांना आपल्या जेसीबी घेतला का आला तुला खड्डा घ्यायला घेतला का? का घेतला तुला जेसीबी? दरिद्र, तुला चहाला पैसे नाही. अरे ते बिचारा इटाराच आहे जाते तरी 10 लोकांना चहा पाहिजे ते. ही श्रीमंत माणसं लय भंगार महाराज. हे फक्त अति पैशावाले असल्यामुळं आपण त्यांना काही म्हणत नाही ना, तर त्यांना भेजे बिजे काय याडपटच ते. फक्त लक्ष्मी त्यांच्या घरात असल्यामुळं आपण म्हणतो हे वांग काय आहे त्यांच्याकडे. आजही तुम्ही गरीबाच्या घरात जा, ही आमची शेतकऱ्याची बाई आहे, 3 मुळ्या ऊसाच्या तुडी ती बादली भर धुणं धुती आणि 10 लिटर म्हशीचं दूध काढी ती. सर्दी होईना तिला, सर्दी सर्दी थंडी तापत बाजूलाच, सर्दी झाली तर ती लगेच कोरा चहा पिती, मोकळी झाली. याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीना तोही गुंतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईना तूही उलथाना काय करते त्याला?
पटलं. आजही शेतकऱ्याच्या घरात जा, 15 माणसाचा स्वयंपाक 15 मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हे श्रीमंत हलकट माणसं मोजी त्या 5 सांगितले आणि 6वा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणती निवांत जेवा, ताटल्या खाता का निवांत जेवा. शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळीत येऊन चहा येतो, आणणारे चहा, वजन नाही आहे. गरीबाच्या घरात वजन नाही आहे. आजारी आहे तुम्ही? नाही, मग बोलायला काय वजन नाही आहे. अजूनही गरीबाच्या घरात जाऊन पहा, चहा आणणारे. हे श्रीमंत हलकटांचं तसं नाही. आय खिडकीजवळ जात, आय अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात दुखत होतं सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज जोडून. अरे शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचा म्हणजे कपातून बशीत, या दरिद्र्यांच्या घरात कपाट डोकाय लागत. शाय का? अजून एक वर्षानं या श्रीमंताच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जिबीचा शेंडा बुडवायचा फक्त त्याच्यात. आणि मग ही श्रीमंत माणसं घमेंडीत जगात आहे, मरती नाही, नुसते पडेल खाटाव, नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, मरती नाही. आणि मेले तर यांना कावळा शिवत नाही. भाषण करणारे कटाळे कावळाशी येणं. एक महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी मेला, भात वाळला, 10:30 वाजली. भाषण करणारे कटाळे कवर खोटं बोलतील, कारण नदीवरच्या दाव्याचं भाषण म्हणजे प्युअर खोटं भाषण. अहो कसाही मरू चांगलाच म्हणायची पाळी ती ना. तो येडं सोडून मेला तरी आपण म्हणायचं त्यांचे आमचे जवळचे संबंध होते, आता काय करता.
वाहिला उद्वेग दुःखाची केवळ, वाहिला उद्वेग दुःखाची केवळ, उद्वेग दुःखाची केवळ, वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ. भोगले ते फळ सचिदात, भोगले ते फळ सचिदात, ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे राहावे.
एक महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी मेला, कावळाच येईन. भाषण करणारे कटाळे कवर खोटं बोलतील, प्रवचनकार कटाळा कवर सांगन काय. मग एक जण म्हणला इकडे ये. हे नोकरीला कुठं होतं म्हणला, तुम्हाला महाराष्ट्र शासनात होता, कावळा शिवणार नाही म्हणला, 100ची नोट ठेवी म्हणला भात हो. त्यातले जेवढे श्रीमंत माणसं बसलेत कीर्तनाला, एकालाही घरी चहा नाहीये सकाळी. लबाड बोलायचं नाही. हे चहा घरी पित नाही, लय दरिद्री श्रीमंत माणसं, लय हलकट. हे फक्त कडक कपड्यानं झाकून जातात, नाही तर लय भांगार. हे फक्त मोठ्याचं हे बनवून झाकून जात, नाही तर हे घरी चहा नाही पिती. हे सकाळीच हॉटेल पुढं. आणि चहा काय मोठ्याचा पितात काही, गरीबाचा, सुताराचा, गावंड्याचा, जे इटाराचा जात्या त्यांचा चहा पिते. अशी दरिद्री बसत त्या खुर्चीवर. आणि मग ते सुतार गौंडी फुगीर राहते, ते 300 रुपये रोजाचे माणसं. दादा चहा घ्या. <laughs> द्या दादा, नाव काय त्याचं? दादा चहा घ्या ना. <laughs> द्या ना. आणि चहा प्याता प्याता दादा म्हणतो, थोरल्या मुलांना आपल्या जेसीबी घेतला का आला तुला खड्डा घ्यायला घेतला का, का घेतला तुला जेसीबी? दरिद्र तुला चहाला पैसे नाही. अरे ते बिचारा इटाराच जाते तरी 10 लोकांना चहा पाहिजे ते. ही श्रीमंत माणसं लय भंगार महाराज. हे फक्त अति पैशावाले असल्यामुळं आपण त्यांना काही म्हणत नाही ना, तर त्यांना भेजे बिजे काय याडपटले ते फक्त लक्ष्मी त्यांच्या घरात असल्यामुळं आपण म्हणतो हे वांग काय आहे त्यांच्याकडे. आजही तुम्ही गरीबाच्या घरात जा, ही आमची शेतकऱ्याची बाई आहे, 3 मुळ्या ऊसाच्या तुडी ती बादली भर धुणं धुती आणि 10 लिटर म्हशीचं दूध काढी ती. सर्दी होईना तिला, सर्दी सर्दी थंडी ताप तर बाजूलाच, सर्दी झाली तर ती लगेच कोरा चहा पिती, मोकळी झाली. याची लिफ्टनं वर जाती, लिफ्टनं खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे त्या. अगं तू जगती तरी का आला? जर त्यालाही मोकळं करीना तोही गुंतून ठेवला, त्यालाही दुसरी करता येईना आणि तूही उलथान काय करते त्याला?
ही अडपटणं. आजही शेतकऱ्याच्या घरात जा, 15 माणसाचा स्वयंपाक 15 मिनिटात, पिठलं भाकर पण दणकून. हे श्रीमंत हलकट माणसं मोजी त्या. 5 सांगितले, 6वा वाढला, संपल्या चपात्या. आणि त्याची बायको म्हणती निवांत जेवा, ताटल्या खाता का निवांत जेवा. शेतकऱ्याच्या घरात अजून आरुळी देऊन चहा येतो, आणणारे चहा, वजन नाही आहे. गरीबाच्या घरात वजन नाही आहे. आजारी तुम्ही नाही, मग बोलायला काय वजन नाही आहे. अजूनही गरीबाच्या घरात जाऊन पहा, चहा आणणारे. हे श्रीमंत हलकटांचं तसं नाही. आय खिडकीजवळ जात, आय अरे सांग ना दोन चार, काय मुळ्यात दुखत तू सांग दोन चार. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज जोडून. अरे शेतकऱ्याच्या घरात चहा प्यायचा म्हणजे कपातून बशीत, या दरिद्र्यांच्या घरात कपाट डोका लागत. शाय का अजून एक वर्षानं या श्रीमंताच्या घरात एकच कप येणार सगळ्या पाहुण्यांना, फक्त पाहुण्या पुढं कप न्यायचा आणि पाहुण्यानं जिबीचा शेंडा बुडवायचा फक्त त्याच्यात. आणि मग ही श्रीमंत माणसं घमेंडीत जगात आहे, मरती नाही, नुसते पडेल खाटाव, नुसता पाहतो पाहुण्यांक. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, मरती नाही. आणि मेले तर यांना कावळा शिवत नाही. भाषण करणारे कटाळे कावळाशी येणं. एक महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी मेला, भात वाळला, 10:30 वाजले, भाषण करणारे कटाळले, कवर खोटं बोलतील. कारण नदीवरच्या दाव्याचं भाषण म्हणजे प्युअर खोटं भाषण. अहो कसाही मरू चांगलाच म्हणायची पाळी येते ना. तो येडं सोडून मेला तरी आपण म्हणायचं त्यांचे आमचे जवळचे संबंध होते, आता काय करता.
वाहिला उद्वीग दुखाची केवळ, वाहिला उद्वीग दुखाची केवळ, उद्रेक दुःखाची केवळ, वाहिल्या उद्रेक दुःखाची केवळ. भोगणे ते फळ सचितात, भोगणे ते फळ सचितात, ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे राहावे.
एक महाराष्ट्र शासनाचा कर्मचारी मेला, कावळाच येईन. भाषण करणारे कटाळे कवर खोटं बोलतील, प्रवचनकार कटाळा कवर सांगन काय. मग एक जण म्हणला इकडे ये. ही नोकरीला कुठं होतं म्हणला, तुम्हाला महाराष्ट्र शासनात होता, कावळा शिवणार नाही म्हणला, 100ची नोट ठेवी म्हणला भात हो. ठेवली ना 100ची नोट, 5-50 कावळे गोळा झाले हो. पण कावळ्याने फक्त नोटच नेली, भात तासात राहिला, पाहता काय माहिती. मग दादा कोंडकेने फुकाट पहिली 100ची नोट काढली का, तवापासूनच काढली. एक ही माणसं मरत नाहीत. मला गोष्ट नाही सांगायची. सरकारनं आणि आईबापाने मुली किती मोठं नेऊन ठेवल्या त्याचं सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण ढोरेबाई. आणि त्यांच्या वाढदिवसाला इंदुरीकरचं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्या माणसाला 100 वर्ष ब्याव नाही. नाही, आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्षात दुसरा बंगला होतो. हा, ज्यांनी ठेवला असतील त्यांना अनुभव घ्या. जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय. जर वाढदिवसाला ठेवलं तर माणूस 100 वर्ष जगतोय. आणि जर लग्नाला ठेवलं, बाकीचा विचार घरी गेल्यावर करा. आता ह्या अभिष्ट चिंतनाला माझं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर हा वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे आजचा, हा ढोरे हा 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 ढोरे मॅडमचा नाहीये, हा ढोरे मॅडमचा नाहीये. हा जो वाढदिवस आहे हा स्त्री किती मोठी असते हे सगळ्यांना दाखवून देणारा उत्सव आहे. हा एकटा एका मॅडमचा, आपल्यातली एक मॅडम आहे आणि ह्या
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा. रामकृष्ण हरी मंडळी.